Thackeray गटाचे तीन बडे नेते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला, ठाकरे स्मारकाच्या अनुषंगानं बैठक असल्याची माहिती. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि राज ठाकरेंमध्ये चर्चा, मनपा निवडणुकीच्या रणनीतीवर खलबत झाल्याची शक्यता. झारापमधील चहाची टपरी हटवा, अन्यथा आम्ही हिंदू बांधव टपरी उद्ध्वस्त करू, आमदार निलेश राणे यांचा इशारा. इंडियाज गॉट लेटेंट शोमध्ये अपशब्द वापरणं भोवलं, शोच्या आयोजकांविरोधात तक्रार दाखल. जीवघेण्या चाकू हल्ल्याला मीच जबाबदार, माझ्यावरील चाकू हल्ला पूर्वनियोजित नव्हता, सैफ अली खानचं स्पष्टीकरण. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं कुंभमेळ्यात शाही स्नान, सुट्ट्यांमुळे महाकुंभमेळ्यात मोठी गर्दी. निलंग्यात टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन, सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याच्या मागणीसाठी आंदोलन.